धडक कुठे दिलाय तुम्हाला? रिक्षावाला आहे हो समोर. तुम्ही
शूट चालू आहे मित्रा, शूट चालू आहे.
रिक्षावाल्याला सोडलं तुम्ही डायरेक्टली मॅम.
चालू आहे.
अहो, रिक्षावाल्याला सोडलं तुम्ही माझ्या समोरच, माझ्या समोरच. अहो, सिग्नल मला फाईन करा ना सिग्नल तोडल्यामुळे. मला फाईन करा ना, मला फाईन करा ना. तुम्ही हात उचलता माझ्यावरती डायरेक्टली. तुम्ही गलत फायदा उचलताय. तुम्ही हात उचलता माझ्यावरती डायरेक्टली, स्टेअरिंगवरती मारता. अरे, तोंड अंगावरती कुठे घातलेलं आहे? कुठे? ह्याच्यामध्ये एवढं स्पीड असतंय का?
काका, काका, असं करू नका.
डायरेक्टली हात उचलतात माझ्यावरती.
अरुण, अरुण.
फाईन करा, फाईन भरतो ना मी. फाईन भरतो ना.
अहो, त्या मॅडमने ना त्यांना मारलं.
हात उचलले डायरेक्ट म्हणजे. अंगावरती कसं काय गाडी घालतो? स्क्रीन आहे का? स्क्रीन आहे का इथं? स्क्रीन आहे की? मागून घ्या. अंगावरती कसं काय गाडी घालतो? एवढं दिसत नाही डोळ्याला. हे बघा, सिग्नल तोडलं, फाईन भरा. सिग्नल तोडलं ना, फाईन भरायला तयार आहे. हे बघा, सिग्नल तोडलं ना, फाईन भरायला तयार आहे मी. डायरेक्टली हात उचलता तुम्ही लोकांवरती. तुम्हाला राईट कोणी दिले? हात उचलता डायरेक्टली. अहो, अंगावरती कसं घालताय माणूस? सिग्नल मध्ये स्पीड असते का माणूस? सिग्नल मध्ये स्पीड असते का माणूस? तुम्ही अंगावरती चालून येऊ लागलात मॅडम. सगळे साक्षी बघते तिथं. अंगावरती तुम्ही चालून येताय मॅडम. अंगावरती तुम्ही चालून येताय.
पोलिसांनी डायरेक्ट मारलं त्यांना, माहिती आहे का? मी तर टीव्ही चॅनलचा माणूस आहे.
हो मॅडम.
असं नाही करायला पाहिजे, असं नाही करायला पाहिजे. म्हणजे सांगायचं हे करायचं, मारतात का सांगा बरं? हा हा.
काका.
मारायचा अधिकार पोलिसांना नाही. त्यांनी मारलं माहिती आहे का यांना?